सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, अक्षय तृतीयानिमित्त भरपूर ताईंच्या घरी पूजा साहित्य पोचत आहे. तर जे हे राऊंड शेप समई बघताय, ह्या समई भरपूर ताईंनी आपल्याकडे बुकिंग केलेले आहेत. ह्या समईची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ह्याला राऊंड शेप समई असं म्हणतात. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी पितळेमध्ये आहे, खूप सुंदर रेखीव कोरीव असं आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. त्याचबरोबर बघा, तुम्ही आमच्या शॉपला स्वामी मूर्ती आर्ट चिंचवडमध्ये आपलं शॉप आहे पुण्यामध्ये, तुम्ही व्हिजिट करून सुद्धा पूजा साहित्य घेऊ शकता किंवा अगदी हे सुंदरसं पूजा साहित्य जे तुम्ही बघताय ते तुम्हाला घरपोच सुद्धा मिळणार आहे. तर बघा, सुंदर असे निरांजन म्हणजे ह्या राऊंड शेपचे समय आहेत, तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे. पूर्ण ही समय ओपन करता येते बरं का वॉश करण्यासाठी. तर ज्या ज्या ताईंना बघा ही सुंदरशी राऊंड शेपची समय हवी आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा, शक्यतो मेसेज करा आणि जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करा. बुकिंग करण्यासाठी बघा आपली स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही वेबसाईटसुद्धा आहे. स्वामी मूर्ती आर्ट आपलं यू ह्याला इन्स्टाला चॅनल, आपलं इन्स्टाला पेज आहे आणि Swamimay life Shital हे यूट्यूबला सुद्धा चॅनल आहे. तर सगळ्या चॅनल तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला छान छान असे व्हिडिओ रोज नवीन नवीन बघता येतील. तर बघा, हे राऊंड शेप समय आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे, तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघू शकता हा बघा कमळाचं निरांजन, खूप सुंदर असं बघा कमळाचं निरांजन अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी ह्या कमळाच्या निरांजनाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, कारण सुंदर असं बघा हे कमळाचं निरांजन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी म्हणाल तर क्वालिटी एक नंबर आहे. ह्याला कमळ निरांजन असं म्हणतात आणि एवढ्या सुंदर क्वालिटी तुम्हाला पूजा साहित्य मिळतंय तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर ऑर्डर करा. अगदी तुम्ही जिथं असाल तिथं तुम्हाला अगदी घरपोच कुरिअर मिळेल, जे हवं ते घेऊ शकता. कुरिअरच्या माध्यमातून भारतातही भारताच्या बाहेर सुद्धा आपल्याकडली पूजा सामग्री पोचत आहे. आणि शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही आमच्या पुण्याच्या शॉपला चिंचवडच्या व्हिजिट देऊ शकता. व्हिजिट देऊन हे सुंदरसं पूजा साहित्य खरेदी करू शकता. तर बघा सुंदर असं बघा आपल्याकडला कमळाचा दिवा आहे, क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर क्वालिटीचा बघा हा कमळाचा दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हा सुंदर, ह्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. सुंदर असं बघा हे कमळ निरांजन अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला अगदी छोटंसं सुद्धा कमळ निरांजन मिळते आणि बघा दोन्ही साईज बघू शकता. आणि तुम्हाला कोणाला भेट द्यायचं असेल, गिफ्ट द्यायचं असेल तर खूप चांगला ऑप्शन आहे बरं का. कारण कसं आहे, अशा गोष्टी गिफ्ट द्या, भेट द्या, जेणेकरून ते त्यांच्या देवघरामध्ये वापरल्या गेल्या पाहिजे, त्याचं पुण्य आपल्याला सुद्धा मिळत असतं बरं का. तर सुंदर असा बघा हा दिवा आहे, हा सगळ्यात छोटा साईज आहे. तुम्हाला जे निरांजन हवं अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा मोठा साईज आहे आणि हा छोटा साईज आहे निरांजनमध्ये. कमळाचं निरांजन आहे, क्वालिटी बघा किती सुंदर क्वालिटीचं आपल्याकडे कमळाचे निरांजन अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हवे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. ह्या निरांजनची जी काही क्वालिटी तुम्ही बघताय एक नंबर क्वालिटीचे बघा हे निरांजन आपल्याला अवेलेबल आहेत, सुंदर क्वालिटी आहे. आणि त्याचसोबत बघा आपल्याकडे जे मिळतं ते कुठंच मिळत नाही, कारण कसं आहे आपल्याकडे ओरिजिनल आणि आपल्याकडल्या प्रोडक्टमध्ये एक पॉझिटिव्हिटी असते, कारण प्रत्येक गोष्ट ही मनापासून विधिवत पूजा करून तुम्हाला पाठवली जाते. ज्यांना ज्यांना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आता बघा कुंचन सेवेसाठी बघा शंखचक्र दिवे. आता शंखचक्र दिवे का घ्यावे अशा बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असतो. होलसेलमध्ये आपल्याला हे शंखचक्र दिवे मिळतात बरं का. अगदी बघा ज्या ताईंना रिसेलिंग करायचं आहे, आमचं एक रिसेलिंगचा ग्रुप आहे. घरी बसल्या तुम्ही हे प्रोडक्ट सेल करून तुम्ही घरी बसल्या तुम्ही सुद्धा खूप छान अशी सेवा पण करू शकता आणि त्याच्यातून तुम्हाला इन्कमसुद्धा मिळतो. तर आपण रिसेलिंगचे ग्रुप काढलेला आहे. बऱ्याचशाच त्या स्टेटस फोटो ठेवून सुद्धा ऑर्डर घेतात घर बसल्या. तर तरीसुद्धा रिसेलिंग ग्रुपला आमच्या जॉईंट व्हा आणि तुम्ही सुद्धा असे छान छान प्रोडक्ट तुम्ही सुद्धा घरपोच पोचवू शकता. आणि सुंदर असे बघा हे शंखचक्र दिवे आहेत. तर बघा शंखचक्र दिव्यांचा अर्थ म्हणजे काय, तर भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, ह्याला शंखचक्र दिवे असे म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे शंखचक्र दिवे आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हवे ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. शंखचक्र दिव्यांची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी म्हणाल तर क्वालिटीच्या बाबतीत स्वामी मूर्ती आर्ट म्हणजेच क्वालिटीचं दुसरं नाव आहे बरं का. स्वामी मूर्ती आर्ट हे स्वामींचं आणि क्वालिटी म्हणजे स्वामी मूर्ती आर्ट आहे. कारण स्वामी मूर्ती आर्टसारखी क्वालिटी आणि तेवढी तुम्हाला अनुभव, प्रचिती आणि पॉझिटिव्हिटी दुसरी कुठंच मिळणार नाही. कारण कसं असतं, प्रत्येक वस्तू, प्रत्येक पूजा साहित्य हे विधिवत पूजा करून अगदी तुम्हाला घरपोच पाठवलं जातं. तर बघा सुंदर असे बघा हे आपल्याकडले शंखचक्र दिवे आहेत, तुम्ही बघू शकता. क्वालिटी तर उत्तम आहेच. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. बघा सुंदर असा हा मोराचा दिवा आहे. क्वालिटी तर उत्तम आहेच, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हा मोराचं निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटा साईज सुद्धा मिळेल आणि मोठा सुद्धा मिळेल. तुम्ही सिंगल घेऊ शकता किंवा तुम्हाला जर ह्या मोर निरांजनमध्ये जोडी हवी असेल तर तुम्ही जोडी सुद्धा घेऊ शकता. आता बघा ह्याच्यामध्ये हा सो छोटा आहे, बघू शकता. कारण दोन्ही साईडला दोन्ही तोंड असं केलेले मोराने दिवे आपल्या घरामध्ये बघा मोर म्हणजे काय, मोर हा खूप शुभ मानला जातो. कारण बघा मोराचं पीस सुद्धा आपण घरामध्ये व्यवसायामध्ये ठेवतो. कसं ठेवतो, कारण मोराला शुभ मानलं जातं. तर बघू शकता सुंदर असे बघा ही मोर समई म्हणजेच हे मोर निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी तर उत्तम आहेच, त्याचबरोबर बघा क्वांटिटी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघा दोन्ही साईज अवेलेबल आहे, दोन्हीमध्ये तुम्हाला जोडी मिळेल. सिंगल ठेवूच नाही, कारण कसं असतं दोन्ही साईडला मोरांचे तोंड असणारी ही समई आहे, ती खूप छान दिसते बरं का. त्यामुळे तुम्हाला जोडीसुद्धा आपल्याकडे मिळून जाईल. ज्यांना ज्यांना सुंदर अशी बघा ह्या मोराची जोडी हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून तुम्ही सुद्धा सुंदर अशी मोर समई किंवा मोर निरांजन बुकिंग करू शकता. आणि बघा पूर्ण मोर असा ओपन करता येतो, वॉश करण्यासाठी सुद्धा एकदम सोपे आहेत बरं का. आणि किती कोरीव मोर आहे, मोराचं काम बघा, एवढा कोरीव मोर आपल्याला कुठे मिळणार आहे का, तो फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळणार आहे. कारण क्वालिटीचं नाव म्हणजे स्वामी मूर्ती आर्ट. एक नंबर क्वालिटी तुम्हाला पूजा साहित्याची मिळते. त्यासोबत प्रचिती, अनुभव आणि पॉझिटिव्ह एनर्जी स्वामी मूर्ती आर्टमधून तुम्हाला मिळत असते नेहमीच. कारण तुमच्यासाठी नेहमी छान छान व्हिडिओ करते, छान छान सेवा सांगते, ज्या सेवेतून सगळ्यांचं कल्याण होतंय, चांगले अनुभव, चांगल्या इच्छा पूर्ण होत आहेत. तर ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा, हे सुद्धा बघा पितळेचा दिवा आहे, क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर असं बघा हा पितळेचा दिवा आपल्याला अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी हा दिवा आपल्याला बुकिंग केलेला आहे. सुंदर आणि छान क्वालिटी बघा पितळेचा दिवा आपल्याला अवेलेबल असतो. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. पितळेचं छो-, छोटंसं निरांजन आहे, अगदी तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्ही कोणाला तरी भेट गिफ्ट देण्यासाठी सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे बरं का. आणि क्वालिटी म्हटल्यावरती एक नंबर हा आपल्याकडला निरांजन आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हे सुंदरसं निरांजन हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, सुंदरसं पितळी निरांजन. सुंदर अशा बघा ह्या छोट्या साईजमध्ये सुद्धा समय आपल्याला अवेलेबल आहेत. भरपूर ताईंनी हे बुकिंग केलेलं आहे अक्षय तृतीयानिमित्त. सुंदर समय आहेत, बघू शकता क्वालिटी खूप भारी आहे बरं का. भरपूर ताईंनी ह्या समयाचं बुकिंग आमच्याकडे केलेलं आहे. तर सुंदर अशा बघा ह्या सुद्धा समय आपल्याकडे अवेलेबल आहेत. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी आणि क्वांटिटी, त्याचबरोबर बघा पॉझिटिव्हिटी फक्त स्वामी मूर्ती आर्ट चिंचवडला तुम्हाला मिळणार आहे पुण्यामध्ये. पण तुम्हाला पुण्याला येणे शक्य नाहीये तर तुम्ही घरी बसल्या सुंदर अशा समया निरांजन सुद्धा आपल्याला ऑर्डर करू शकता. क्वालिटी ह्या निरांजनची एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी फिनिशिंग वगैरे छोट्या साईजमध्ये आहेत बरं का. आणि ह्याच्यामध्ये मोठ्या साईजच्या सुद्धा तुम्हाला मोर समया अगदी बारा इंच बावीस इंचापर्यंत तुम्हाला समया मिळून जातील. तर बघा मोस्टली भरपूर ताईंचं बुकिंग असणाऱ्या समया म्हणजे ह्या ह्या चार समय आहेत. हे बघा क्वालिटी बघा, ह्या चार समया भरपूर ताईंनी बुकिंग केल्या आहेत. ह्या राऊंड शेपच्या समयासुद्धा बऱ्याचशाच ताईंना आवडतात. कारण कसं आहे माहिती आहे का ताईंनो, क्वालिटी म्हटलं की स्वामी मूर्ती आर्ट आणि स्वामी मूर्ती आर्ट म्हटलं की शीतलताई, एक विश्वास एक सकारात्मकता आहे. म्हणून तर तमिळनाडूपासून ताई अनुभव सेवेची घेऊन इथंपर्यंत भेटायला येतात. का? कारण त्यांना अनुभव आलेला असतो. कारण बघा प्रत्येक वेळी मी तुम्हाला माझ्या शॉपवरती भेटेल असं नाही आहे. माझं शॉप आणि माझं स्टुडिओ पूर्णपणे ताईंनो वेगळा आहे. कारण तुमच्यासाठी मला नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन पूजा साहित्य हे तुमच्यासाठी मला घेऊन यावं लागतं, व्हिडिओ करावं लागतं. त्यामुळे समजून घ्या, जरी शीतलताई शॉपला नसल्या तरी स्वामी तिथे आहेत आणि स्वामींसमोर सगळं पूजा साहित्याची विधिवत पूजा करून तुम्ही घेऊ शकता, जाऊ शकता. आणि कुंचन वगैरे मी शॉपवरती पूजा करून ठेवलेली आहे. कारण कसं होतं की काम तिथे व्हिडिओ तिथे तुमच्या व्हिजिट, त्यामुळे कसं आहे मला व्हिडिओ करता येत नाही, डिस्टर्ब खूप होतो. त्यामुळे माझा स्टुडिओ हा वेगळा आहे, तिथून मी व्हिडिओ करत असते. आणि अंतरसुद्धा आहे स्टुडिओचं आणि माझ्या शॉपचं बरंचसंच. त्यामुळे बघा तुम्ही जिथं तुम्ही वस्तू घ्यायला याल तिथं तुम्ही अगदी स्वामींचे दर्शन घेऊन तुम्ही या सुंदरशा वस्तू खरेदी करू शकता. तर बघा ह्या सुंदर अशा निरांजन आणि सुंदर अशा बघा ह्या राऊंड शेपच्या समय आपण अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. आणि जर तुम्हाला खरंच अनुभव घ्यायचा असेल तर स्वामी मूर्ती आर्टला नक्की या. कारण कसं आहे स्वामी माऊलींच्या कृपा आशीर्वादाने हे माझं स्वामी मूर्ती आर्ट चालू झालेलं आहे आणि तुम्ही तर प्रवास बघितलेलाच आहे. तर सुंदर असे निरांजन आहेत बरं का जोडी, जे तुम्हाला निरांजन हवे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. निरांजनचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. सुंदर असे बघा निरांजनचे स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा.
असे निरांजन एवढ्या सुंदर क्वालिटीचे तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण प्युअर पितळ आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. धनाचा देवता म्हणजेच कुबेर भगवान. तर बघा कुबेर भगवान रात्री लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही बघितले असेल. बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई लाईव्ह तर पूजा साहित्य दाखवता, पण तुम्ही व्हिडिओ सुद्धा करत जा आधीसारखे, म्हणजे आम्हाला समजेल की तुमच्याकडे काय काय नवीन आलेलं आहे. तर बघा सुंदर असं कुबेर भगवानाची बघा सगळ्यात छोट्या साईजची मूर्ती, मीडियम साईजची मूर्ती आणि सगळ्यात मोठ्या साईजची कुबेर भगवान. तुम्हाला जी कुबेर भगवानाची मूर्ती हवी आहे किंवा जी आवडती अगदी तुम्ही ती खरेदी करू शकता. तर बघा तिन्ही साईजमध्ये कुबेर भगवान अवेलेबल आहे. तसेच बघा आपलं मार्बलचं कलेक्शन सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. मार्बलमध्ये सुद्धा तुम्हाला कुबेर भगवानांची मूर्ती मिळते, सिल्वर कोटिंग, गोल्डन कोटिंग, म्हणजे चोवीस कॅरेट गोल्डचं त्याच्यावरती पॉलिश केलेलं असतं. आणि क्वालिटी म्हणाल तर फक्त स्वामी मूर्ती आर्ट. तर सुंदर अशी बघा कुबेर भगवानांची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर अशी कुबेर भगवानांची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता. आता मधले कुबेर भगवान एवढे पॉझिटिव्ह आणि साक्षात जिवंत का दिसतात असं तुम्ही विचार करालच, कारण त्यांची सेवा गेल्या चार दिवसापासून माझ्या देवघरामध्ये होतीये. तर एका ताईंची बुकिंगची आहेत बरं का. आणि तुम्हाला सुद्धा सुंदर अशी बघा पंचधातूमध्येकुबेर भगवानांची मूर्ती पितळेमध्ये आणि मार्बलमध्ये सुद्धा मिळेल. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर अशी बघा आपल्याकडे घंटी मिळते, रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे गरुड घंटी. सुंदर अशी बघा गरुड घंटी, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. खूप सुंदर अशी बघा ही गरुड घंटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची बघा आपल्याकडली ही गरुड घंटी अवेलेबल आहे. इथं बघा मध्ये गरुड आहे. ही जी छोटी घंटी तुम्ही बघताय ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. ही छोटी घंटी जी तुम्ही बघताय तिची प्राइस आहे फक्त नव्याण्णव रुपये. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. रिटर्न गिफ्टसाठी किंवा तुम्हाला एखाद्याला भेट द्यायचं आहे त्याच्यावेळी बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये बघा ही सुंदर अशी गरुड घंटी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता. क्वालिटी उत्तम आहे. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणती घंटी घ्या तर गरुड घंटीची प्राइस वेगळी आहे आणि ह्या घंटीची प्राइस वेगळी आहे. तुम्हाला जी घंटी आवडते अगदी तुम्ही ती घंटी खरेदी करू शकता. ज्यांना ज्यांना ही सुंदर अशी घंटी हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सुंदर अशी घंटी तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. सुंदर असा बघा कमळाचा दिवा. आता कमळ म्हणजे माता लक्ष्मीचं सिम्बॉल आहे, कारण कुंचन सेवा करताना बघा एखादा तरी कमळाचा दिवा माता लक्ष्मीच्या समोर लावा. आणि या कमळाच्या दिव्यामध्ये लावण्यासाठी आपल्याला शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि बघा हा धनाचा वर्षाव करणारा लक्ष्मी मातेचा फोटो सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा धनाचा वर्षाव करणारा फोटो आणि हा कमळाचा बघा, कमळ म्हणजे माता लक्ष्मीचा सिम्बॉल आहे, त्यामुळे हा कमळाचा दिवा सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. कमळाचा दिवा लावून माता लक्ष्मीची सेवा नक्की करा. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा एक तास दहा मिनिटं चालणार आहे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे. तुम्ही बघू शकता पन्नास वातींचा बरोबर डबा आहे बरं का. आणि आपला लोगो जो आहे तो महालक्ष्मी शुद्ध गाईचे तुपाचे दिवे, महालक्ष्मी जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. आणि आपला मूळ मंत्र सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आपल्याकडे तुपाचे दिवे जे आहेत ते ओरिजिनल आहेत. मार्केटमध्ये बघा ह्याची कॉपी म्हणजे डुप्लिकेट दिवे आहेत जे की मेणापासून आणि वॅक्सपासून तयार झाले आहेत. पण ओरिजिनल गोष्टी तुम्ही खरेदी करा, विश्वास ठेवून आपल्यावरती खरेदी करा. कारण बऱ्याचशाच ताई आमच्याकडे गेल्या दोन अडीच वर्षापासून तुपाचे दिवे ऑर्डर करतायत, तर त्या ताईंनी क्वालिटी कशी आहे ही सुद्धा सांगावी.
ज्या ताई माझा व्हिडिओ बघतात त्यांनी क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे सांगावी. तर हा बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा बघू शकता तुम्ही, बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो, क्वालिटी एक नंबर आहे. तर लक्ष्मीची सेवा करताना बघा ह्यात तुम्ही दिव्यातला असा स्क्रू काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ठेवून तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा किंवा कुंचन सेवा सुद्धा करू शकता. तर बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा पेड्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा, बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. पन्नास वातींचा मोठा डब्बा आहे आणि बघा तीस वातींचा हा छोटा डब्बा आहे, हा अर्धा तास चालतो. तुम्हाला जो तुपाचा दिवा घेणं शक्य आहे किंवा जो तुम्हाला आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हटलं की स्वामी मूर्ती आर्ट, कारण बघा आपल्याकडे देवपूजेचे सगळे ओरिजिनल प्रोडक्ट मिळतात. ज्यांना ज्यांना हा तुपाचा दिवा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. त्याच्यामध्ये बघा शंखचक्र दिव्यामध्ये सुद्धा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही ठेवू शकता. हे बघा शंखचक्र दिव्यामध्ये सुद्धा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही ठेवू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना ज्यांना बघा तुपाचे दिवे लावून माता लक्ष्मीचे शंखचक्र दिवे ठेवून सेवा करायची आहे ते सुद्धा करू शकतात. आणि न चुकता ह्या अक्षय तृतीयेला किंवा रोज तुपाचा घरामध्ये दोन तर दिवे लागले पाहिजे, दरवाजामध्ये दोन, देवाऱ्यामध्ये दोन, तुळशीजवळ एक. कारण कसं आहे ह्याच्यामुळे लक्ष्मी माता स्थिर होते. आणि बघा ह्याच्यावरती गुलाबाचा अत्तर सोडा. तर बघा ह्याला तुम्ही असं अत्तर लावू शकता. हे बघा असं अत्तर, तुम्ही अत्तर कोणतंही लावा. तर बघा हे अत्तर सुंदर असं या दिव्यांना लावायचं आहे, जेणेकरून बघा माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर आपल्याकडे बघा सगळ्या प्रकारचे अत्तर अवेलेबल आहे, तुम्ही कोणतंही अत्तर लावा. माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी बघा गुलाबाचं अत्तर, केवडा अत्तर, मोगरा अत्तर तुम्ही लावू शकता. विष्णूंना प्रिय असणार बघा केवड्याचा अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना केवडा अत्तर हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे आणि ज्यांना गुलाब हवा त्यांना सुद्धा मिळून जाईल. विशेष शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्यांना अत्तर लावून प्रज्वलित करा, जेणेकरून माता लक्ष्मी स्थिर होईल. त्याच बघू शकता सुंदर अशी बघा शंखचक्र नाम, हे बघा शंखचक्र आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा नाम हा सुद्धा भरपूर ताईंनी बुकिंग केलेला आहे कुंचन सेवेसाठी, कारण भगवान विष्णूचं स्वरूप मानलं जातं. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा ठेवू शकता. क्वालिटी जी बघताय ती एक नंबर आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे शंखचक्र नाम त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती. आता गणपती बाप्पाची मूर्ती बघा बसलेली स्वरूपामध्ये बसलेल्या आसनावरती विराजमान आहे, पितळेमध्ये आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना ज्यांना बाप्पाची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर रेखीव भरीव गणपती बाप्पाची मूर्ती. आता बघा लक्ष्मीची सेवा करताय तर तुमच्या घरामध्ये गजांत लक्ष्मी, जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही झालं अक्षय तृतीयाला तर त्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही गजांत लक्ष्मी म्हणजे धनाचा वर्षाव करणार लक्ष्मी मातेवरती गजांत लक्ष्मी हे तुम्ही न चुकता ऑर्डर करा, कारण काय होतं माहिती आहे का ताईंनो, आपल्या घरामध्ये बघा लक्ष्मी स्थिर व्हावी किंवा लक्ष्मीचं आगमन व्हावं तर बघा हे मार्बल आणि सिल्वर टू टोनमध्ये कोटिंगमध्ये आहेत बरं का. मार्बलमध्ये सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये गजांत लक्ष्मी आहेत. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना ज्यांना हवे तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा ही गजांत लक्ष्मीची जोडी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आता बघा कुबेर लक्ष्मी दिवा. आता बऱ्याचशाच ताईंना कुबेर लक्ष्मी दिवा हवा असतो, तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडला कुबेर लक्ष्मीचा दिवा आहे. भरपूर ताई दिवाळीमध्ये ह्याची डिमांड मागणी करतात, तेव्हा स्टॉक आउट असतो. तर बघा दिवाळीमध्ये ह्याची किंमत सुद्धा वाढते. तर ही कुबेर लक्ष्मीचा दिवा बघा सुंदर असा दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याला कुबेर लक्ष्मी म्हणतात. ज्यांना ज्यांना हवा आहे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी बघा कमळात बसलेली माता लक्ष्मी, सुंदर अशी बघा कमळात बसलेली माता लक्ष्मी. तर दोन्ही साईजमध्ये बघा पितळेमध्ये कमळात बसलेल्या माता लक्ष्मीची मूर्ती अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी तरी मेसेज करायचा आहे. सु बघा दोन्ही हातामध्ये कसे कमळाची फुलं आहेत. ह्या माता लक्ष्मी जसं दोन्ही हातामध्ये, तर दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. एक छोटी साईज आहे आणि एक मोठी साईज आहे. कमळामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती हवी असेल तर नक्की मेसेज करा. विधिवत पूजा करून तुम्हाला मी देणार आहे. का तुमच्या घरामध्ये लक्ष्मी शंभर टक्के आगमन करते, कारण भरपूर ताईंची कमेंटमध्ये किंवा तुम्ही कम्युनिटी किंवा रील्समध्ये अनुभव नक्की बघा. सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची मूर्ती, जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा छोटे छोटे पाट, आता बघा हे पाट जे छोटे छोटे आहेत ते देवी देवतांच्या मूर्त्या, श्रीयंत्र, कुबेर यंत्र ठेवण्यासाठी खूप छान पाट आहेत. ह्याच्यावरती अगदी बघा तुम्ही एखादा दिवा सुद्धा असा प्रज्वलित करू शकता. हे बघा सुंदर असे पाट आपल्याकडे छोटेसे चौरंग ह्याला म्हणू शकता. ह्याच्यावरती बघा अगदी तुम्ही घंटी सुद्धा अशा प्रकारे ठेवू शकता. छोट्या साईजमध्ये आहेत बरं का हे चौरंग. तर बघा हे खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा आपल्याकडले चौरंग आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. ह्या चौरंगाची जी काही क्वालिटी आहे ती एक नंबर आहे. ज्या ज्या ताईंना हे चौरंग हवे त्यांनी मेसेज करा. सोमपात्र, आता पितळेमध्ये बघा देवी देवतांच्या मूर्तीला अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे सोमपात्र अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये बघा अगदी तुम्ही सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या ठेवून तुम्ही देवी देवतांना अभिषेक सुद्धा घालू शकता. ह्याला सोमपात्र असं म्हणतात. तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी बघा होलसेलमध्ये बरं का तुम्हाला हे सोमपात्र एवढ्या स्वस्त किमतीत तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण डिस्काउंट देवावरती किंवा ऑफर मी देत नाही, डायरेक्ट होलसेलमध्ये तुम्हाला हे मिळतंय. तर बघू शकता सुंदर अशी बघा ह्याच्यामध्ये तुम्ही अभिषेक करू शकता. ह्याच्या खाली एखादा डब्बा किंवा एखादं छोटंसं पातेलं ठेवून देवी देवतांचा तुम्ही सुंदर असा अभिषेक करू शकता. ज्यांना ज्यांना ही मूर्ती हवी आणि हे सोमपात्र हवं आहे तरी लवकरात लवकर मेसेज करायचे. सोमपात्र पूर्ण खालना असं ओपन करता येतं वॉश करण्यासाठी. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करा. आणि हो, दुपारी तीन वाजता आणि रात्री बरोबर दहा वाजता आपला लाईव्ह असतो पूजा साहित्याचा. सर्वांनी लाईव्ह जॉईन करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. सुंदर असं बघा हे सोमपात्र आहे अभिषेकसाठी आणि पितळेमध्ये आहे बरं का, क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्यांना ज्यांना हे पितळेमध्ये सोमपात्र हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दादांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर अशी बघा पितळेची धूपदाणी, भरपूर ताईंनी आपल्याला ही पितळेची धूपदाणी ऑर्डर केलेली आहे. क्वालिटी एक नंबर. ह्याच्यामध्ये तुम्ही बघा अगदी धूप ठेवू शकता, आपल्याकडे धूप सुद्धा मिळतो. बघा ह्याच्यामध्ये तुम्ही असा धूप लावू शकता. आत्ता जो धूप मी लावलेला आहे तो धूप आहे केशर चंदन. हे बघा धूप कोण आहे केशर चंदनचा. हे बघा अशा प्रकारे तुम्ही वाटी कप सुद्धा आपल्याकडे धूप मिळतो बरं का. हे बघा सुंदर अशा देवी देवतांना तुम्ही असं धूप लावण्यासाठी आपल्याकडं हे सुंदर असं बघा धूपदाणी घेऊ शकता. सगळ्या देवी देवतांना तुम्ही असं ओवाळू शकता, अलंकृत करू शकता. हे बघा सुंदर असे बघा आपल्याकडला हा वाटीचा धूपकोन आहे. ज्यांना ज्यांना हा वाटी धूपकोन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्हाला बघा हा धूपकोन सुद्धा मिळेल. ह्याच्यामध्ये लावण्यासाठी बघा असं सुद्धा आहे तुम्हाला सपोर्ट, आणि तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा अगदी तुम्ही धूपकोन लावू शकता. तरी पितळेची धूपदाणी होलसेलमध्ये मिळते बरं का आपल्याकडे. बघा होलसेलमध्ये आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. अगदीच बघा हा जो धूप आहे तो तुम्ही ह्याच्यावरती सुद्धा असा लावू शकता. तर आपल्याकडला धूपकोन आहे बरं का, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे धूपकोन मिळतो. गुलाबाचा पण आहे, मोगऱ्याचा पण आहे आणि केसर चंदन पण आहे. हे बघा किती सुंदर आहे बरं का धूपकोन. तर हे बघू शकता ही धूपदाणी सुद्धा मिळेल आणि धूपकोन हवा असेल तरी सुद्धा मिळेल. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. हा आपल्याकडला धूपकोन आहे आणि हा धूपकोन खूप छान आहे. एका वेळेस तुम्ही चार पाच ऑर्डर करू शकता. केसर चंदनचा आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. केसर चंदनचा सुद्धा मिळतो. त्यासोबत बघा गुगुळ, हा बघा सुंदर असं बघा गोकुळचा सुद्धा धूपकोन अवेलेबल आहे. तुम्हाला जो धूपकोन हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर मोगरा आणि गुलाबाचा सुद्धा मिळेल. हे बघा मोगरा, हे बघा गुलाबाचा सुद्धा धूपकोन आहे, गुलाबाचा सुद्धा धूपकोन मिळतो, मोगराचा धूपकोन आहे, चंदन आहे आणि गोकुळ. आणि त्यासोबत बघा हे चारही धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. आणि हे बघा अशा प्रकारे हे धूपकोन चालतोय. बघा किती सुंदर चाललाय धूपकोन. ज्यांना ज्यांना धूपकोन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. गुलाब, चंदन, मोगरा आणि गोकुळ ह्या चारही प्रकारचे धूपकोन आपल्याकडे नॅचरल आहेत बरं का, कोणतंही केमिकल किंवा कोणताही उग्रटवास येत नाही. ज्यांना ज्यांना हे धूपकोन हवे आहेत तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता कस्तुरी. आता कस्तुरी माता लक्ष्मीला प्रिय असते तर कस्तुरीची धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. ह्याला कस्तुरी असं म्हणतात. ज्यांना ज्यांना कस्तुरीची धूपस्टिक हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तुपाची पंती बरोबर बघा ह्या तुपाच्या पंत्या ज्या आहेत अडीच ते तीन तास चालतात, बरोबर अडीच ते तीन तास चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाच्या पंत्या ह्या आहेत. आणि ह्या बघा पंचगव्य, हे बघा पंचगव्याच्या बघा तुपाच्या पंत्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता पंचगव्य म्हणजे बघा ज्यांच्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट एनर्जी किंवा भूत पिशाच्च बाधा आहे त्यांनी पंचगव्याच्या पंत्या नक्की तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ एक लावा. कारण बघा आपल्या घरामध्ये पूर्ण निगेटिव्हिटी दूर करते आणि तूप आहे ह्याच्यामध्ये. या गाईच्या शेणापासून बनलेल्या पंचगव्याच्या पंत्या महाग असतात कारण पंचगव्य आहे. आणि बघा आपल्याकडे लक्ष्मी कुंचन सेवा जेव्हा तुम्ही करणार तेव्हा त्या कुंचन सेवा करण्यासाठी तुम्हाला बघा अशा प्रकारचा दोन पंत्या लावायच्या. त्या कुंचन सेटमध्ये ह्या पंत्या सुद्धा असतात बरं का. जेव्हा तुम्हाला चांदीच्या कुंचन सेटची प्राइस सांगितली जाते चांदीसोबत, त्याच्यामध्ये ह्या पंत्या सुद्धा येतात. तर ह्या पंत्या अडीच ते तीन तास चालतात. सेम ह्याला पण असं गुलाबाचं किंवा केवड्याचं तुम्हाला अत्तर लावायचं आहे. विष्णू लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, आपल्या घरामध्ये आकर्षित होण्यासाठी मातीच्या पंतीमध्ये तुपाच्या पंत्या तुम्ही ह्या सुद्धा नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा कुंचन सेवेसाठी बघा आपल्याकडे जो कुंचन मिळतो असा कुंचन तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण आपल्या कुंचनची खासियत आहे. आणि हा सेवा ज्यांनी माझ्या हातून सेवा घेतली, मी शंभर टक्के माता लक्ष्मीच्या समोर बसून सांगते की ज्यांना अनुभव आलाच नाही असं आजपर्यंत झालेलं नाहीये. सुंदर अशी बघा विष्णू भगवान आहेत आणि बघा इकडे लक्ष्मी, म्हणजे लक्ष्मी विष्णूंची दोघांची सोबत, दोन्ही देवांची बघा लक्ष्मी नारायण किंवा विष्णू लक्ष्मीची सोबत सेवा होणार आहे. तर आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन आहे ज्याची क्वालिटी एक नंबर आहे. आणि ब्रास बघा, पितळेमध्ये क्वालिटी बघा, आपल्याकडे ओरिजिनल पितळ आहे, स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे, कारण हा आपला कुंचन आहे बरं का. आणि ज्या ताई माझ्याकडून बघा तमिळनाडू, अमेरिका, दुबई, कॅनडा, ऑस्ट्रेलियापर्यंत आपली सेवा गेली आणि सर्वांना छान छान अनुभव सुद्धा आलेले आहेत. तर सुंदर अशी बघा आपल्याकडला हा धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी बघा हा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. कुंचन सेवेची सामग्री सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कुंचन सेवेचं सगळं साहित्य जे चांदीचं आहे ते ह्या पोटलीमध्ये ठेवायचं आणि ह्या पोटलीला सुद्धा गुलाबाचं आणि मोगऱ्याचं केवड्याचं अत्तर लावायचं आणि ही पोटली जी आहे ती कपाटामध्ये ठेवायची. तर ही कुंचन सेवेची सामग्री तुम्हाला बघायला मिळेल. तर कुंचन सेवेसाठी बघा काय काय लागतं. तर कुंचन सेवेसाठी बघा पंचरत्न लागतं. ही माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे, ह्यासाठी पंचरत्न सुद्धा लागतं. त्याचबरोबर बघा कुंचन सेवेसाठी हळकुंड, हे चांदीचं हळकुंड, कुंचन सेवेची सामग्री, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल, नोकरीमध्ये यश नसेल, सारखं घरामध्ये आजारपण असेल, कॅन्सरसारखे रोगसुद्धा चांगले झालेले आहेत, तर कुंचन सेवा माता लक्ष्मीची सेवा आहे. हे कमळाचं फूल आहे. आणि बघा ज्यांना आई होण्यासाठी सेवा करायची आहे त्यांनी विष्णू लक्ष्मी तुळस त्या कुंचनवरती कॉईनच्या ऐवजी ठेवू शकता. विष्णू लक्ष्मी तुळस चांदीमध्ये आहे. चांदीचा बघा माता लक्ष्मीचा सिक्का, आता अक्षय तृतीया आहे त्यामुळे बघा चांदीचे शिक्के, चांदीच्या वस्तू भरपूर त्यांचं बुकिंग आहे. त्याचबरोबर बघू शकता पारे जास्वंद भगवान आपल्या गणपती बाप्पांचं प्रिय, श्रीफळ, नारळ चांदीचा. त्यासोबत बघा उद एक विष्णूंचं प्रिय प पारिजातक, म्हणजे सगळ्या देवांची सेवा एकत्र होती बरं का, विष्णूंची, गणपती बाप्पाची, माता लक्ष्मीची. त्यासोबत बघा उधळायचे एक फूल तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतं सेटमध्ये, चांदीच्या लवंगा मिळतात, कारण हा सेट आहे बरं का पूर्ण, कारण सिंगल तुम्हाला गोष्टीसुद्धा मिळतात पण सेट घेतला कारण कसं आहे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, पण ह्याचे अनुभव इतके चमत्कारिक आहेत की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, एवढं मोठं फळ ह्या सेवेतून मिळतं. त्याचबरोबर बघा ह्या सेवेसाठी बघा आपल्याकडे अक्षदासुद्धा मिळतात, हे बघा चांदीच्या अक्षदा. तरी सगळी धनलक्ष्मी कुंचन सेवेची सामग्री आहे, पिवळ्या कवड्या, ब्राऊन कवड्या, गोमती चक्र, ही सगळी सामग्री जी तुम्ही बघताय ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची आहे. आणि सेवा कशी करावी असं तुमच्या मनामध्ये विचार असाल, तुम्ही नवीन जर माझ्या चॅनलवरती सबस्क्रायबर असाल तर त्याचा व्हिडिओ बघा मी खाली लिंकमध्ये देते, धनलक्ष्मी कुंचन सेवा लेटेस्ट व्हिडिओ. आणि हे सगळे रत्न पूजा झाल्यानंतर ह्या पोटलीमध्ये ठेवायचे, ह्या पोटलीला गुलाबाचं, केवड्याचं किंवा मोगऱ्याचं अत्तर लावायचं आहे. तर अशी सुंदरशी धनलक्ष्मी कुंचन सेवा.